नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्समो नवम हिंद केसरी बकासूर महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्राच्या बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा असा एकमेव नंदी म्हणजे रुत्समो नवम हिंद केसरी बकासूर. मित्रांनो, बकासूरचे मालक मोहिलशेठ धुमाल. मित्रांनो, मोहिलशेठ धुमाल यांचा एक स्वप्न राहिलं, एक इच्छा राहिली, ती कोणती? तर मित्रांनो, बकासूरने माळशिरस हिंदकेसरीचं मैदान जिंकावं हीच शेवटची इच्छा मोहिलशेठ धुमाल यांची आहे. मित्रांनो, आपला बकासूर नवम हिंदकेसरी झालेला आहे. सर्व हिंदकेसरी किताबं आपल्या बकासूरने जिंकलेली आहे. पेडगाव असो, कोरेगाव असो, पुसेगाव असो, सर्व किताबाचा मानकरी आपला बकासूर झालेला आहे. एकमेव जो हिंदकेसरीचा मैदान राहिला आहे तो म्हणजे माळशिरस हिंदकेसरी मैदान. नेहमी दोन वर्ष आपल्या बकासूरला माळशिरस हिंदकेसरी मैदानात पराभव स्वीकारावा लागला. तेच एकमेव स्वप्न मोहिलशेठ धुमाल यांचं बाकी राहिलेलं आहे. मागे मुलाखतीमध्ये मोहिलशेठ धुमाल यांनी एकच इच्छा व्यक्त करून दाखवली होती की मला बकासूरने सर्व काही दिलेलं आहे, सर्व काही दिलेलं आहे, सर्व काही किताब जिंकलेले आहेत, फक्त एकच शेवटची इच्छा राहिली ती म्हणजे बकासूरने माळशिरस हिंदकेसरीचं मैदान जिंकावं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, उद्या होणारा बावीस जुलै वार सोमवार माळशिरस हिंदकेसरी मैदान आपला बकासूर जिंकणार का? जर वाटत असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि मोहिलशेठ धुमाल यांचं स्वप्न पूर्ण होणार का हे आपल्याला उद्या येणारा जुना बैलपोळा माळशिरस हिंदकेसरी मैदानात नक्कीच समजणार आहे. आपल्या बकासूरची एकच इच्छा, बकासूरच्या मालकांचं एकच स्वप्न, एकच इच्छा राहिलेली आहे, ते म्हणजे माळशिरस हिंदकेसरी मैदान जिंकण्याची. त्यामुळे मित्रांनो, बकासूरने टॉपचा पैरा केलेला आहे, एकदमच टॉपचा पैरा केलेला आहे. माझ्या माहितीनुसार असा तो पैरा असणार आहे. पंचम हिंदकेसरी बैल आहे. तर मी व्हिडिओमार्फत एवढंच सांगितलेलं आहे की बकासूरचा पैरा घरनिकीचा राजा किंवा निनामचा सुंदर असू शकतो. त्यामुळे मित्रांनो, मोहिलशेठ धुमाल यांनी कसपणाला लावून माळशिरस हिंदकेसरी मैदान जिंकण्याचं ठरवलेलं आहे. जो एकमेव मैदान बाकी आहे बकासूरने जिंकावा तो माळशिरस हिंदकेसरी मैदान. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मोहिलशेठ धुमाल यांचं स्वप्न पूर्ण होईल का? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.